याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य तेल, त्यामध्ये हिंग, थोडं हिंग, मोहरी एक चमच, एक चमच जिरं आणि तीन हिरवी मिरची, ल दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि कढीपत्ता आणि कांदा. हे सगळं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आता आपला कांदा झालेला आहे. ह्या कोबीमध्ये मी एक पाव किलो कोबीचं फूल आणि दोन आलू घेतलेले आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया आणि दोन चम्मच आपल्या चवीनुसार तिखट वगैरे तिखट टाकून घेऊया, दोन चम्मच. बाकी मसाला टाकायचा नाही, सुकी आलूची भाजी त्यामुळं मसाला टाकायची गरज नाही. यात आपण आलू कोबी टाकून घेऊ आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान वाफेवर शिजू द्यायची. पाणी गॅस थोडा वेळ पाच मिनिट फुल गॅसवर, नंतर धीमे आचवर ठेवायची ही भाजी. भाजी जर कोरडी झाली तर मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजू द्यायचं. अर्धा ग्लास पाणी टाकून भाजी परत शिजू द्यायची कमी आचवर. झाली का? हो, भाजी झालेली आहे. अशी फोड फोडून पाहायची, आलू शिजलेला आहे, कोबी पण शिजलेली आहे. आता यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर, थोडीशी परतून घेऊ आणि गॅस बंद करून टाकू. ही झाली आपली सुकी डब्यासाठी लागणारी आलू कोबीची भाजी.